नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर चला बघूया आपण कसं करायचं ते. तर त्यासाठी काही साहित्य लागणार आहे आपल्याला. गव्हाची पिठाची उकडीचे मोदक करायचे आहेत. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी, 2 चमचे तूप घेतलेलं आहे, 1 चमचा इलायची घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्या आतमधलं जे सारण बनवायचं आहे त्यासाठी खवलेला नारळ घेतलेला आहे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर ही कृती कशी करायची तर आपण बघूया चला. तर इथे काय काय साहित्य घेतलं, मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि हे दूध घेतलेलं आहे. 2 वाट्या पीठ असेल तर छोटीशी वाटी दूध घेतलेलं आहे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे, खवलेला नारळ घेतलेला आहे सारणासाठी आणि गूळ घेतलेला 1 वाटी, इलायची पावडर. आता याची कृती कशी करायची ते आपण बघूया. तर मी ते पहिल्यांदा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे, 1 वाटी 2 वाट्या गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ, यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालत आहे मी, 1 चमचा साजूक तूप आणि याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं. दूध का घालून घ्यायचं, कारण दुधामुळे आपले मोदक मऊसूत होतील. आता जितकं दूध घातलंय तितकं पाणी घालायचं आणि गव्हाचं कणिक मळून घ्यायचं. आता हे आपण थोडं थोडं पाणी घालून घट्टसर तरी आपल्या गोळ्याची आपल्याला अशी पारी लाटून घ्यायची आहे. हातानेही तुम्ही करू शकता, मी बेलण्याने करते कारण एकसारखी येते सगळीकडे. ही अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता या पारीचा आपल्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे, तो कसा असा कळ्या पाडायच्या आपल्याला या प्रकारे अशा, या प्रकारे अशा आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. तर या प्रकारे आपल्याला अशा पारीच्या कळ्या पाडायच्या आहेत, याच्या पूर्ण खालीपर्यंत पाडायच्या आहेत. असं तीन बोटाचा वापर करून असं पाडायच्या कळ्या. जसं आपण तांदळाच्या पिठीची मोदक करतो ना तसंच आहे, फक्त आपण तांदळाच्या पिठीला उकड काढून करतो, गव्हाच्या पिठाला कणिक मळून करायचं आहे. आता यामध्ये आपण आपलं सारण घालूया. हे आपलं सारण घालूया याच्यामध्ये. सारण भरल्यानंतर असं हळूहळू आपल्याला जॉईन पुढे पुढे जॉईन करून घ्यायचं आहे. या पाकळ्या आपल्या एक साईड अशा एक साईडला करायच्या, एक साईडला अशा पूर्ण, आणि या पाकळ्या अशा एक साईडला करून असं थोडंसं हळूहळू पुढे आणायचं आहे, त्यामुळे आपल्या पाकळ्या दिसू लागतील. खाली हात ठेवायचा आहे याचा आणि हे बघा असं तुम्ही बघू शकता आपल्या पाकळ्या तशा तशा दिसतात. हे पाकळ्या असं करून असं वर आपण देठ काढलेला आहे. आता हे बघा अशा पाकळ्या दिसतात. या पाकळ्या जास्त दिसण्यासाठी काय करायचं, एक चमचा घ्यायचा, या चमच्याने आपल्याला असं थोडंसं उभ्या रेषा मारायच्या, असं असं थोडं उभ्या रेषा मारायच्या. हे बघा आता काय करायचं, असे दोन्ही हातामध्ये घ्यायचं, हलकासा असा आकार द्यायचा, हलकासा असा आकार द्यायचा, म्हणजे आपला मोदक एकसारखा होईल. या प्रकारे आपल्याला असा आकार द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी या प्रकारे मोदक बनवून घेतलेले आहेत. गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. गव्हाच्या पिठापासून बनवलेले बघा मोदक, हे बघा एकसारख्या आकाराचे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. पाकळ्या पण खूप सुंदर आलेल्या पाकळ्या आहेत, हे बघा किती सुंदर पाकळ्या आल्या आहेत बघा.
तर आता आपण याला एक एक केशर असं लावून घेऊया. तर या प्रकारे मी केशर लावून घेतलेला आहे. आता हे आपल्याला उकडायला ठेवायचे आहे. मोदक उकडण्यासाठी मी कणसाच्या पानांचा वापर करते. तुम्ही केळीचं पान वापरू शकता. तर मी अशी कणसाची पानं असतात, कणसाच्या पानावर मोदक उकडून घेणार आहे. तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही अशी मोदकाची ही कणसाची पानं अशी ठेवायची, ही अशी कणसाची पानं ठेवायची. तर ही अशा प्रमाणे मी अशी एक एक सिंगल पानं टाकून ठेवलेली आहेत. एकावर एक पानं ठेवायची नाहीत, सिंगल सिंगल अशी पानं ठेवायची. मक्याच्या कणसाची पानं आहेत आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला असे मोदक ठेवायचे आहेत, उकडण्यासाठी मोदक ठेवायचे असे. बघा, केळीचं पान नसलं तर तुम्ही कणसाचं पान वापरून उकडीचे मोदक उकडू शकता. हे याप्रमाणे मी असे कणसाच्या पानावर मोदक ठेवत आहे. आता मी ते पाणी उकळत ठेवलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, यामध्ये चाळण ठेवत आहे आणि हे मोदक उकडून घेत आहे. तर यावरती असं एक झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्या मोदकाला उकड करायची आहे.